श्री शिवाय, श्री शिवाय, हर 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 हर.
श्री शिवाय, हर हर. चालू आहे आता तयारी थोडं. आता आज रात्री होऊन जाईल सगळं फायनल. काही इकडची काही हे करायची आहे. त्याच्यानंतर
आता हे जे आहे ना मधले समजा 150, 200, 200, 400 फूट मधले ब्रॅकेट आहे.
गणेश,
अजून 400 आणू शकला.
हे बघ, हे जे दिसतंय ना तुला, ही ब्रॅकेटिंग, ही पहिली, ही सगळी हटवून ती छोटीवाली कोणी आतमध्ये नाही आलं. हे एक नंबर 2 तिकडची, ती अशी, आणि ह्या पण टाकायच्या.
ठीक आहे, दोन म्हणजे त्या टाकून घ्यायच्या ह्या काढल्या का? ह्या त्याला काढून घ्यायला लागेल मग.
हे काढून हे उभ्या टाकून दे ना.
हे उभ्या टाकून दे ना अशा,
ठीक आहे,
उभ्याला चालतं.
उभ्याला चालतं ना.
इकडून तिकडे जाऊ.
फक्त दोन कप्पे जे आहे का इथं
हे तो
हे दोन कप्पे आपण याला आपण
इथं
बस बस
बारीक
या दोन
बस
इकडे आहे.
कप्प्यात
बस बस बस.
ठीक
मेन हे.
हाँ,
हे काय
आहे, समजा 100 150 500 फुटाचे ब्रॅकेट आहे ना.
500 आणून घ्या आणि कंप्लीट आपल्याला ते काय करतो. हे काय बॅरिगेटिंग आणली, चार बार बांधलं, लॉक होऊन जाईल म्हणजे आणि ते मग ते सेक्युरिटीचे बाउन्सर त्याला कंट्रोल करता येतो.
ये जो मैट है ना महाराज इधर से आएंगे क्या?
सांगतोय सांगतोय 2 मिनिटं.
काढून टाका त्याला, कार्पेट काढून घ्या आणि टाकून घ्या परत.
नाही, आता काढून घेऊ आणि टाकून दे. तू आता कार्पेट टाकून घे.
म्हणजे इकडचं तुम्हाला समजा रात्री 12 वाजेपर्यंत होईल का सगळं आज?
इकडचं आता कसं आहे,
ते टाकायला सुरुवात करावं लागेल आता.
किती लोक आहे?
मग हिरो हा
10-12 जण आहे ना. काम खूप आहे बरं का बाकी पण तुमचं अजून.
खुर्च्या खुर्च्या आहे तुमच्या इथं?
लेडीजला भेटतील त्या, लेडीजला भेटतील आता ते खुर्ची घ्या.
इसके जो नाही
बोलवावं लागेल ते बघून त्या हिशोबाने करून. अगर ये लग जाता था ना तो फिर वो थीम बनाएंगे वैसे कलर की
बोल ना भाऊ, ये लग जा रहा हूँ अभी. ठीक है, आगे बैनर पे. हॅलो, बोल ना भाऊ.
थीम बनाएंगे फिर हम.
या ना मानपा 2 घंटे किसी का बैकग्राउंड लग जाएगा.
चला चला.
वाटणार आहे काही एवढे
नंतर हो,
श्री शिवाय नमस्तुभ्यम. महाशिवपुराण कथेचं आयोजन अंतिम टप्प्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा महाशिवपुराण कथा सर्वांना त्याची संधी ऐकण्याची मिळणार आहे. आज उद्या सकाळी 8 वाजेला छत्रपती संभाजी महाराजच्या पुतळ्याला अभिवादन करून त्या ठिकाणून कलश यात्रा निघणार आहे. आज या ठिकाणी आपण बघत आहोत की आता काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. लोकांना, महिलांना प्रचंड उत्साह उद्याच्या या कथेचा, सर्वांना आनंद गगनात मावत नाही आहे. आणि या ठिकाणी आपण बघताय सगळ्या महिला या सगळं सेवेकरी सेवा देण्यासाठी या ठिकाणी त्या आलेल्या आहेत. आणि उद्याची जी भव्य कलश यात्रा ही एकदम उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण करणार आहोत. पंडित राघोजी प्रदीपजी मिश्रा यांच्या उपस्थितीमध्ये ही कथा पार पाडणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरकरांना एक 7 दिवस ही पूर्ण फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, सगळं सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्महून ही लाईव्हसुद्धा लोक घरी बसूनसुद्धा ही कथा ऐकू शकाल. आणि उद्या सर्व भव्य कलश यात्रेला सर्व माता भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहा हे मी आवाहन करतो.
भाऊ, याचा हा मंडप हा किती स्क्वेअर मीटरमध्ये उभारण्यात आला आहे आणि किती एकरात हे सगळं?
किती एकरात आहे?
या ठिकाणी ही पूर्ण जागा 10 एकरमध्ये मंडपची जागा आहे आणि एक 3 एकरचा जेवणासाठी स्टॉल लावलेला आहे. आणि ही 2-3 टप्प्यामध्ये विभाजन केलेलं आहे. हा जो डोम आहे हा एका टप्प्यात आहे, परत बाजूला आणखी काही जागा शिल्लक आहे. जशा जशा पद्धतीने भाविक भक्तांची गर्दी होत राहील तशा तशा पद्धतीने ती व्यवस्था आम्ही पुढं करणार आहोत. आणि रोज 10 ते 15 हजार 20 हजार लोकांचं सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी महाप्रसाद सुद्धा वाटप होणार आहे.
या स्पॉटची जागा आणि याचं हे सांगा ना स्थळ
बाहेरगाव.
या ठिकाणी जेवण याच्या बाजूलाच हे इथे महादेवाचं मंदिर आहे आणि पार्किंगची व्यवस्था हर्सुल जेलच्या बाजूला तिथे एक 20 एकरचं ग्राउंड आहे तिथं केलेली आहे.
आणि कोणी कोणी यायचं ते.
जळगाव, फुलंब्री, कन्नड, वैजापूर, धुळे, चाळीसगाव, गंगापूर या ठिकाणी जे लोक येतील हे सगळे हर्सुल टी पॉईंटच्या जेलच्या बाजूला पार्किंग करतील. आणि जालना रोड मार्गे जे येणार आहे सिडको बस स्टँड, आता बीड, उस्मानाबाद, परभणी, जालना, ते सगळे मार्केट कमिटीच्या बाजूला तिथे ग्राउंड आहे, तिथे पार्किंग होणार आहे. पिसादेवी मार्गे जे लोक येणार आहे त्याची पण व्यवस्था आम्ही हर्सुल गावाच्या बाजूला त्या श्रीराम हार्डवेअरच्या बाजूला तिथे एक मोकळं 10 एकरचं ग्राउंड आहे तिथे व्यवस्था केलेली आहे. म्हणजे कथेच्या चारही दिशेला एक 60-70 एकरची पार्किंगची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था झालेली आहे. उद्यापासनं इथे 24 तास आरोग्य सेवा दिल्या जाणार आहे. या ठिकाणी 50 डॉक्टरची टीम अविरतपणे सेवा देणार आहे आणि त्या ठिकाणी गोळ्या औषधीसुद्धा आम्ही मोफत वाटणार आहोत. आणि मोठे मोठे जे आजार आहेत काही ठिकाणी या ठिकाणी जर त्या तपासणीत आम्हाला आढळले तर त्याची सुद्धा मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये मुख्यमंत्री सहायता कक्ष तो सुद्धा या ठिकाणी स्टॉल लावणार आहेत आणि रुग्णांची सेवा या ठिकाणी 7 दिवस केल्या जाणार आहे. आणि सगळ्यात शेवटी एक अनाथ मुलीचा विवाह सोहळा हा शेवटच्या 12 तारखेला होणार आहे. त्या सोहळ्यासाठी जास्तीत जास्त भाविक भक्तांनी उपस्थित राहावं हे आज या ठिकाणी मी विनंती करतो.
कोण कोण मान्यवर येणार आहे सर?
या ठिकाणी सगळेच आपले राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री महोदय यांनाही मी कालच निमंत्रण पत्रिका देऊन आलेलो आहे. आणि सगळे आमदार, खासदार, सगळे उद्योग व्यापारी, प्रतिष्ठित साधू संत, खऱ्या अर्थाने संतही मोठ्या मोठ्या उपस्थित राहणार आहे. आपले मेटे महाराज हे आपल्याला त्या ठिकाणी सांगतीलच.
सुरक्षेच्या दृष्टीने काय उपाययोजना केल्या?
सुरक्षेच्या दृष्टीने आजच सकाळी पोलीस कमिशनर साहेबांसोबत माझी मिटिंग झाली, महापालिकेचे आयुक्त साहेबांसोबत मिटिंग झाली. सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी आम्ही 2000 मुलांची एक बजरंग दलांचे, विश्व हिंदू परिषदचे जे आमचे कार्यकर्ते आहेत ते पण या ठिकाणी रोज सेवा देणार आहे. पोलीस यंत्रणा सुद्धा अलर्ट मोडवर आहे, ट्रॅफिक व्यवस्था असेल आणि या ठिकाणी महिलांचा एक स्पेशल आम्ही एक पथक सुद्धा आम्ही त्या स्वयंसेवकाच्या माध्यमातून निर्माण केलेलं आहे. ते महिलांमध्ये एक 25-25 एका एका ब्लॉकमध्ये सेवा देणार आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही संपूर्ण काळजी घेतलेली आहे. 50 CCTV कॅमेरे आम्ही सगळे या इथं लावलेले आहेत. आता कॅमेरे त्याचे कंट्रोल रूम होणार आहे. इथे कोणत्याही प्रकारचा काही प्रकार घडला तर तो डायरेक्ट फुटेजमध्ये कंट्रोल केला जाणार आहे. त्यामुळे सगळी सुरक्षा इथे आम्ही माता भगिनींची ठेवलेली आहे.
किती लोक येण्याचे अंदाज आहे पूर्ण?
आता साधारण आमच्या दृष्टीने 50,000 80,000 लोक आमचा टार्गेट आहे आणि साधारण आणखीन वाढले तर आम्ही 20 स्क्रीनसुद्धा इथं लावून ठेवलेले आहेत. जसे जसे लोक वाढतील तशी तशी व्यवस्था आपण पुढच्या टप्प्यात करू. जास्तच लोक झाले तर मग आता शेवटी
बाहेरगावचे भाविक येतील तर त्यांच्या काही निवासाची व्यवस्था केली का?
बाहेरचे भाविक जे येतील त्यांची इथं झोपण्याची व्यवस्था केलेली आहे. या ग्राउंडमध्ये सकाळ संध्याकाळ सॅनिटायझेशन फवारणी झाली, फॉगिंगची फवारणी केली. इथे कोणताही डास मच्छर हे राहणार नाही याची सुद्धा आम्ही काळजी घेत आहोत. एक 100 टॉयलेट महिलांना शौचालयासाठी आम्ही ठेवलेले आहेत. महिलांची आंघोळीसाठी व्यवस्था सुद्धा आम्ही एका ठिकाणी एक स्वतंत्र कक्ष, एक 50 बाय 100चा कक्ष केलेला आहे. त्या ठिकाणी महिलांची स्वच्छतेची व्यवस्था केली जाणार.
या निमित्ताने भाविकांना काय आवाहन करणार तुम्ही?
मी या निमित्ताने एवढंच आवाहन करतो की हा जो कार्यक्रम आहे, प्रयागराजला जो कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्याच्या धर्तीवर या ठिकाणी आत्ताच महाशिवरात्र झाली आणि महाशिवरात्रीचं औचित्य साधून या ठिकाणी एक महाशिवपुराण कथा होते आणि खऱ्या अर्थाने महादेवांची भक्ती या प्रदीपजी मिश्रा महाराजांच्या माध्यमातून आणखी महिलांमध्ये उत्साह एक वातावरण वाढलेलं आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येक घरोघरी आपण ज्या धर्मात आपला कुळात जन्म झाला तर नक्कीच आपण त्या साधू संतांचं पूजन आणि आपल्या धर्माचं रक्षण हे आपण केलं पाहिजे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून नक्कीच ते साध्य होईल हे मला अपेक्षित आहे.
चालेल. आपलं नाव सर?
मी विजय अवताडे, माजी उपमहापौर, संभाजीनगर.
मी जनार्दन महाराज मेटे, विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत धर्माचार्य संपर्क प्रमुख आणि आज आदरणीय माजी उपमहापौर विजयजी पाटील अवताडे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये खऱ्या अर्थाने भव्य दिव्य अशी पंडित राघवजी प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतुल्य वाणीतून उद्यापासून या ठिकाणी भव्य शिवमहापुराण कथा आयोजित केली आहे. आणि या कथेसाठी महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून मोठे मोठे मठाधिपती, महामंडलेश्वर, जगद्गुरू हे महान संत पूज्य देवगडचे पूज्य भास्करगिरीजी महाराज, महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज, सरालाबेट संस्थान, पूजनीय महामंडलेश्वर पूजनीय शांतिगिरीजी महाराज आणि अनेक असे संत अनेक पंथाचे, मानभव पंथ असन, वारकरी संप्रदाय असन, जैन, बौद्ध, सर्व अनेक पंथांचे संत या ठिकाणी 7 दिवस भेटी देणार आहे आणि सर्व भाविकांना आशीर्वाद ते संतही या ठिकाणी देणार आहे. म्हणून ही महापर्वणी या ठिकाणी आदरणीय अवताडे साहेबांनी आयोजित केली आहे. त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो आणि सर्व भाविकांना या ठिकाणी आवाहन करतो की उद्या सकाळी 8 वाजता हडको असणारी TV centre हडको छत्रपती संभाजीनगरमध्ये संभाजी महाराजांच्या पुतळ्यापासून भव्य दिव्य अशी शोभायात्रा उद्या सकाळी 8 वाजता निघणार आहे.
TV centre.
तर सर्वांनी बहुसंख्येने त्या ठिकाणी सहभागी व्हावं ही सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी, शिवम नमस्तुते.